आहे देखा तुमनी माय गाव जायले आते आते मला काहीच बोला नाही, मी थोडीशी रिलॅक्स राहसू. हा सांगितले ती माय राहिनी का मला पाच मिनिटं झोपू देत नाही. हा आणि मी आता डायरेक्ट झोपसू, मला कोणीच काही उठाडा नाही, बोलानं बी नाही. हा काम जाय का नाही जाय लगे गोदड्या शिवानं काढस, तांदूळ सो तांदूळ सवानं काढस, कत दाया सोय हे सोय ते सोय, लगे आंड्रीसने बी सोय साय काढस. मला अजिबात आराम लागू देत नाही. आता तीन चार दिन मी एकदम आराम करसू, मला तुम्ही काहीच बोला नाही. आणि जेवण सुद्धा सांगा नाही. हा हां पार्सल मागाडानं संध्याकाळी सकाळी संध्याकाळ चार पाच दिन हे मी रिलॅक्स राहसू. मला स्वयंपाकनं बी टेन्शन देवान नाही आणि पोरेसनं बी देवान नाही. अरे एक तर जवळच आहे हॉटेल चंदू अण्णा चौक जवळ, मस्त पार्सल भेटस, पनीरनी भाजी, वांगानं भरीत बुरीत सर्व्या भेटतीस भाज्या. भाज्या लई आण, पोळ्या बी लई आण, पोळ्या सुद्धा भेटतीस. मी स्वयंपाक करणार नाही, मी एकदम रिलॅक्स राहसू, आराम बी करसू. आणि पोरेसना डब्बा सुद्धा करणार नाही मी, पोरेसले शाळामा धाडणार नाही, दोन तीन दिन काही होणार नाही. ती मायशे तो मी थोडा आरामच करसू. एक तर म्हणे तब्येत देखील कशी होई जायले तर मला डॉक्टरनी रक्त सुद्धा कमी सांगेल शे. मी घरेदारे सुद्धा पुसणार नाही, घरेदारे सुद्धा तुमले पुसणं पडतील. एक तर मी काही काम पहिलेच बोलेले, मी काही काम करणार नाही बॉस, मी काहीच करणार नाही. आणि दहा वीस हजार रुपया द्या मला, मला शॉपिंगला जाणं आहे. ती माहेर असतं मला शॉपिंग करू देत नाही आणि कुठे जाऊ देत नाही, नेऊ देत नाही. मला आते दी द्या, मी पहिले शॉपिंग करी येस. ती माहेर आहे का मग बिलकुल काही मला साड्या सुद्धा नाही येतीस. चांगल्या दहा बारा साड्या लिहियस, ब्लाउजे वगैरे सर्व शिलेस, तोपर्यंत मी चार पाच दिन मा पट्टर लिहिले आई करलेस आणि आराम बी होई म्हणून आला आणि साड्या बी लेवाय जाते. एक तर चांगली सून ऍक्टिंग करी करी थकी जायले मी. तुमले काय शे आपण काय म्हणू, जाऊ दे माय काय सासूबाई ना तोंडे लागो बो असं आते नाही होत म्हणा काही. आणि आते मला भूक लागी जायले, काहीतरी स्वयंपाक ना बंदोबस्त करा आणि मन पोट मानिसा कावडा कोकाय राहणार. एक तर पटकन लया तुम्ही, मला निसी भूक लागी जायले. मी तोपर्यंत आराम करत, तुम्ही पार्सल लया.